नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या चॅनेलमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल प्रमाणात आढळते? तर महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल प्रमाणात आढळते. पुढचा प्रश्न आहे, अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोणत्या ठिकाणी घेतले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे राजेवाडी. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. नांदूर माधमेश्वर पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, नांदूर माधमेश्वर पक्षी अभयारण्य नाशिक जिल्ह्यात आहे. महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये कोणत्या प्रकारची माती मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते? तर उत्तर आहे काळी माती. तर महाराष्ट्रातील पठारी विभागामध्ये काळी माती मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते. भारताच्या एकूण प्रदेशांपैकी किती टक्के प्रदेश वनाखाली असणे आवश्यक आहे? तर भारताच्या एकूण प्रदेशांपैकी 33% प्रदेश वनाखाली असणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वेमार्ग कोणत्या घाटातून जातात? तर याचे उत्तर आहे बोरघाट. संरक्षण साहित्य उत्पादनासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते आहे? तर संरक्षण साहित्य उत्पादनासाठी महाराष्ट्रातील खडकी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. विदर्भातील कोणत्या जिल्ह्यात तांबडी आणि रेताड जमीन आढळते? तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात तांबडी आणि रेताड जमीन आढळते. पेंच प्रकल्प महाराष्ट्र शासनाने कोणत्या राज्याच्या सहकार्याने सुरू केला? तर पेंच प्रकल्प महाराष्ट्र शासनाने मध्य प्रदेश राज्याच्या सहकार्याने सुरू केला. आंतरराष्ट्रीय पर्वत दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 11 डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय पर्वत दिन साजरा केला जातो. भारताच्या केंद्रीय कॅबिनेट बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? याचे उत्तर आहे पंतप्रधान. भारताच्या केंद्रीय कॅबिनेट बैठकीचे अध्यक्षस्थान पंतप्रधान भूषवत असतात. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? तर बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने झाली. भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालविले जाणारे रेल्वे स्थानक कोणते आहे? तर भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालविले जाणारे रेल्वे स्थानक गुवाहाटी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानचा वध कोणत्या किल्ल्यावर केला? छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानचा वध प्रतापगड या किल्ल्यावर केला. महाराष्ट्रातील कोणते जिल्हे हळद उत्पादक म्हणून ओळखले जातात? तर महाराष्ट्रातील सांगली आणि सातारा हे जिल्हे हळद उत्पादक म्हणून ओळखले जातात. जळगाव जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी केळी संशोधन केंद्र आहे? तर जळगाव जिल्ह्यातील यावल या ठिकाणी केळी संशोधन केंद्र आहे. भारतीय बहिष्कृत शिक्षक प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जागतिक कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? तर 4 फेब्रुवारी या दिवशी जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो.
कोणत्या शहराचे हवामान तुलनात्मकदृष्ट्या विषम असते? तर भोपाळ या शहराचे हवामान तुलनात्मकदृष्ट्या विषम असते. महारवतन पद्धत कोणी बंद केली? तर छत्रपती शाहू महाराज यांनी महारवतन पद्धत बंद केली. संत गजानन महाराज शेगाव मंदिर हे कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर बुलढाणा जिल्ह्यात संत गजानन महाराज शेगाव मंदिर स्थित आहे. वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे असते? तर वातावरणात सर्वात जास्त नायट्रोजन या वायूचे प्रमाण असते. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना 1994 मध्ये झाली. तागाच्या उत्पादनात भारतातील कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तागाच्या उत्पादनात भारतातील पश्चिम बंगाल राज्य प्रथम क्रमांकावर आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतावर वसलेले आहे? तर याचे उत्तर आहे सातपुडा पर्वत. रवींद्रनाथ टागोर यांचे शांतिनिकेतन कोणत्या राज्यात आहे? शांतिनिकेतन हे भारतातील पश्चिम बंगाल राज्यातील बोलपूर या राज्यात स्थित आहे. हरिणांसाठी प्रसिद्ध असलेले सांग्रेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हरिणांसाठी प्रसिद्ध असलेले सांग्रेश्वर अभयारण्य सांगली जिल्ह्यात स्थित आहे. साल्हेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर साल्हेर मुल्हेर हा जिल्हा नाशिक जिल्ह्यात आहे. महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी पुण्यामध्ये आहे. तिल्लारी धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तिल्लारी धरण महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात आहे. माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णन पुस्तक कोणाचे आहे? उत्तर आहे अण्णा भाऊ साठे. महाराष्ट्रात सर्वाधिक दगडी कोळशाचे साठे चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर या ठिकाणी सर्वात जास्त दगडी कोळशाचे साठे आहे. कोणत्या नदीच्या खोयास संतांची भूमी म्हणून संबोधले जाते? तर गोदावरी नदीच्या खोयास संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात नाशिक येथे कोणत्या वर्षी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची स्थापना झाली? तर 1989 साली यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची स्थापना झाली. अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी अंमलात केला गेला? तर 2013 या वर्षी अन्न सुरक्षा कायदा अंमलात आणला गेला. विनायक दामोदर सावरकर यांची कोणत्या वर्षी जन्मठेपेच्या शिक्षेसाठी अंदमान या ठिकाणी रवानगी करण्यात आली होती? तर 1911 या वर्षी विनायक दामोदर सावरकर यांची जन्मठेपेच्या शिक्षेसाठी अंदमान या ठिकाणी रवानगी करण्यात आली होती. तेंदू या पानाचा उपयोग कशासाठी केला जातो? तर तेंदू या पानाचा उपयोग विडी बनविण्यासाठी केला जातो. महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आढळतात? तर यवतमाळ जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आढळतात. औद्योगिकदृष्ट्या महाराष्ट्रातील सर्वात जास्त मागासलेला जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे गडचिरोली. जव्हार हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी आहे? तर जव्हार हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील पालघर या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.